ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी शनिवारी संभाजी आरमार कार्यालयात सदिच्छा भेट दिली. संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर पद्माकर काळे, महाराष्ट्र इतिहास परिषदेचे अध्यक्ष सतीश कदम, लातूर महानगरपालिका नगरसेवक माजी नितीन वाघमारे, धाराशिव येथील सामाजिक नेते पिराजी मंजुळे, मध्यवर्ती महामंडळाचे सदस्य भाऊसाहेब रोडगे यांच्यासह संघटनेचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, सरचिटणीस गजानन जमदाडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हाप्रमुख अनंतराव नीळ, महिला आघाडीच्या शहरप्रमुख उमा राजपूत, मनीषा महाडिक यांच्यासह संघटनेचे इतर पदाधिकारी आणि सदस्य आदींची उपस्थिती होती.
की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! सिद्धरामेश्वरांच्या चरणी मी नतमस्तक होतो, वंदन करतो. संभाजी आरमारचे सर्व शिवभक्त, माननीय श्रीकांतजी, माननीय कदम सर, माननीय अमित वाघमारेजी, माननीय नाना, माननीय पिराजी मामा, सगळीच मंडळी, अवघ्या अतिशय कमी वेळामध्ये तुम्ही इतक्या संख्येनं आणि इतका मोठा स्नेहसत्कार करता याबद्दल मी माझंही मन भरून आलेलं आहे. आणि मला वाटतंय असं मी फार फार मोठं काम केलं असं मला त्याही दिवशी वाटलं नाही, आजही वाटत नाही. सर, माझ्याकडे तर रोज ग्रामीण भागातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरीच मंडळी येते. त्याच्यामागे पुण्याई माननीय देवेंद्रजींची आहे की मी त्यावेळेस माननीय ते मुख्यमंत्री असताना माननीय साहेबांच्याकडे 5 वर्ष त्यांची सेवा करत असताना महाराष्ट्राची सेवा माझ्यातून झाली. त्यामुळं कदाचित कदम सरांना वाटलं असेल की बाबा हा माणूस काम करेल आणि सहज ते शिव महाराजांचा आशीर्वाद असेल, ते सहज होऊनही गेलं माझ्या जिजाऊंच्या आशीर्वादाने. पण ते ठीक आहे, असो, त्याचा काय एवढा उल्लेख करणं किंवा एवढा त्याला ग्लॅमराईज करणं किंवा ग्लोरीफाय करण्याची आवश्यकताही नाही. पण एक मला आनंद आहे की या निमित्तानं मी आता व्हिडिओ पाहिला, मला त्या दिवशी पण वाटत नव्हतं इतका मोठा कार्यक्रम असू शकतो, मला ती कल्पनाही नव्हती. पण तुम्ही सगळ्यांनी शिवभक्तांनी इतका मोठा कार्यक्रम घेतला, मी तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि संभाजी आरमार हे अतिशय चांगलं काम या भागामध्ये करत असताना मी आता पाहिलं, बऱ्याच गोष्टी ऐकण्यात आल्या, रक्तदान शिबिर असतील किंवा सामाजिक उपक्रम आपले असतील, या सगळ्या उपक्रमांना माझ्या शुभेच्छा आहेत. आणि मी आत्ता श्रीकांतजींना सूचना केली की काही काम असेल मेडिकलचं तर किती मोठं काम असू द्या, आपल्या भागातील गरिबांची सेवा करणं हेच आपलं ध्येय आहे. आणि मी संभाजी आरमारच्या पाठीमागं संपूर्ण ताकदीनं तन मन धन मी सोबत राहील.
एवढा शब्द मी या सिद्धरामेश्वराच्या नगरीमध्ये तुम्हाला जाहीरपणे देतो. आणि मलाही पुढे लग्नाला जायचं, माझ्या घरचं लग्न आहे, म्हणून आपण इतक्या संख्येने, इतक्या प्रेमाने मला आपलंसं केलं एका मिनिटामध्ये, याबद्दल आपला मी मनपूर्वक आभार मानतो. आणि तुमच्या आभार मानण्यापेक्षा ऋणामध्येच राहण्यामध्ये मला आवडेल, आपल्या ऋणामध्येच राहायची या अपेक्षा व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा. आज आपण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहेत, पण त्यापैकी एक वेगळा आमदार असलेले सन्माननीय अभिमन्यूजी पवार साहेब यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहे. सर्वप्रथम संभाजी आरमारच्या वतीनं, श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं आणि सोलापूर शहरातील तमाम शिवभक्तांच्या वतीनं सोलापूरच्या या सिद्धरामेश्वराच्या पावन नगरीमध्ये मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी त्यांनी अतिशय कमी वेळेमध्ये आपल्याला एकत्र यावं लागलं. याच्यानंतर एक मोठा मेळावा घेऊन आपण कार्यक्रम करू. मात्र पवार साहेबांचा सत्कार किंवा स्वागत करण्याचं कारण तुम्हाला सांगतो. तुम्ही सगळेजण यावर्षी पाळणा सोहळ्याला उपस्थित होता 18 तारखेला. 18 तारखेला 10 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत स्पीकर चालू होता, आवाज सगळ्याला येत होता. महाराष्ट्रामध्ये किंवा सगळ्या देशामध्ये सुप्रीम कोर्टाची मर्यादा आहे की 10 वाजता कार्यक्रम बंद करा. 10 ते 12 आपल्याला कार्यक्रम करायचा असेल तर सरकारकडून विशेष परवानगी आणावं लागते आणि परवानगी आणण्यासाठी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं मागच्या 5 वर्षापासून आपण धडपडत होतो. आम्ही बऱ्याच नेत्यांना सन्मान्य सतीश कदम सरांच्या माध्यमातून भेटलो, नानासाहेबांच्या माध्यमातून भेटलो, नावं घेण्यात अर्थ नाही, त्या नेत्यांनी पण आपल्याला सहकार्य केले. मात्र पवार साहेबाकडे आम्ही औशाला त्यांच्या मतदारसंघामध्ये रात्री 9:30 वाजता त्यांना भेटायला गेलो. त्या ठिकाणी अशी शेकडो माणसाची गर्दी होती, आमची कसल्याही प्रकारची ओळख नव्हती. सरांमुळं आमचे नितीनजी वाघमारे साहेब, पिराजी मामा मंजुळे या आपल्या शिवभक्तांमुळं साहेबांपर्यंत आपण पोहोचलो. साहेबांनी त्या ठिकाणी ज्याला लावायचा होता त्याला फोन लावला आणि 3 मिनिटांमध्ये पुढून सकारात्मक प्रतिसाद आला. आणि 18 फेब्रुवारीला रात्री 12 वाजता जो आपण लाखो लोकांच्या उपस्थितीत जल्लोषात छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा सोहळा साजरा केला, ते केवळ आणि केवळ अभिमन्यू पवार साहेबांमुळे झाले. त्याबद्दल संभाजी आरमारच्या वतीनं, मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं आम्ही त्यांचे आभारी आहोत. कारण